अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 9 एप्रिल मंगळवारी गुढीपाडवा आहे आणि गुढी शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी उभारायची आहे, म्हणजे गुढीमध्ये कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या गुढी उभारताना त्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायचीच आहे, त्या सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. यासोबतच बघा, गुढी जर तुम्ही अशा पद्धतीने उभारली तर त्या गुढीचा भरभरून फायदा तुम्हाला होईल, त्याचे भरभरून लाभ तुम्हाला मिळतील. तर येत्या गुढीपाडव्याला मराठी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत असते. तर गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे गुढी कशी उभारायची आणि गुढी आपण का उभारतो, तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. बघा, गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षास प्रारंभ होतो. हा दिवस वर्षातील 4 मुख्य मुहूर्तांपैकी म्हणजे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त असतो. याच दिवशी श्रीराम नवरात्र आणि चैत्र नवरात्र प्रारंभ होत असतो. तर बघा, आता गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र आपण साजरा करत असतो. तर बघा, चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी कुलस्वामिनीची सेवा करायची. मी पहिलेच सांगितलं, गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत तुम्ही म्हणजे पूर्ण चैत्र नवरात्रीत तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. यामुळे कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि ज्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला आहे त्या ताईंना मला माहिती बऱ्याच जणांनी अनुभव शेअर केलेले आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला कधी पण वाया जात नाही, म्हणून नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करा. तर गुढीपाडव्याला ब्रह्मध्वजारोहण सुद्धा म्हटलं जातं. तर आता गुढी कशी उभारायची आहे, तर सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला सोबत इमेज पण शेअर करते आहे. प्रत्येक गोष्टीचं, गुढीला आपण ज्या ज्या गोष्टी बांधतो तर त्या प्रत्येक गोष्टीचं काय महत्त्व आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्याला तुम्हाला तेल लावायचं आहे. तेल तुम्ही साधं कोणतंही तुमचं जे आपलं खोबरेल तेल असतं ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तेल लावून गरम पाण्याने स्वच्छ ते काठी जी आहे ती तुम्हाला धुवायची आहे. या काठीला हळद आणि कुंकवाचे तुम्हाला पट्टे ओढायचे आहे, म्हणजे बोटाने तुम्हाला हळद आणि कुंकवाचे पट्टे ओढायचे आहे. नंतर त्याच्या निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी घालून, बघा केशरी रंग घ्या किंवा इतर हिरवा घ्या, निळा घ्या, फक्त तुम्हाला काळा कलर घ्यायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. बाकी इतर कोणते पण तुम्ही शुभ कलर घेऊ शकता. तर निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून त्याच्या समवेत कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ किंवा चाफ्याच्या फुलांची नाहीच मिळाली तर इतर झेंडूच्या फुलांची वगैरे माळ सुद्धा तुम्ही घालू शकतात. साखरेचे कंकण म्हणजे आपण जे साखरेची माळ असते तर ती, त्यानंतर गाठीची माळ, या गोष्टी एका सूत्राने पक्क बांधून त्यावर कलश म्हणजे तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या किंवा चांदीचा तांब्या तुम्हाला उपडा झाकायचा आहे. आणि ही गुढी तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वाराच्या समोर तुमच्या खिडकीमध्ये, आता बघा फ्लॅट सिस्टीम असेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर जागा असेल तर तिथेच तुम्ही उभारा, तिथे जागा नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या कोणत्याही खिडकीमध्ये, शक्यतो मुख्य हॉल जो असतो आपल्याला तर त्याच्या खिडकीमध्ये किंवा किचन रूमच्या खिडकीमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता. तर ही गुढी आपल्या गृहप्रवेश समोर किंवा जवळ उभी करावी, पक्की बांधावी आणि गुढीच्या खाली तुम्ही नैवेद्यासाठी पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर रांगोळी काढायची आहे. यासोबतच मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि गुढी उभारण्याच्या आधी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ब्रह्मध्वज नमोस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते स्मिन संवत्सरे नित्य मद्गृहे मंगलम कुरु. तर याचा अर्थ असा आहे, ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला सोबत दिलेला परत त्यानंतर गुढी उभारायची आहे आणि नमस्कार करून तुम्हाला ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा या अशा प्रकारे तुम्हाला गुढी जी आहे ती उभारायची आहे. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गुढी उभारायची आहे. आणि बघा या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला कडुलिंबाचा पाला, फुले, कडुलिंबाची जी फुले असतात छोटी छोटी बारीक ती, त्यानंतर हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ यांचं मिश्रण करून ते मिश्रण घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. कडुलिंब जे आहे ते अमृतापासून उत्पन्न झालेलं असल्यामुळे ते जंतुनाशक आणि आरोग्यदायी आहे. त्याचं सेवन केल्यामुळे सर्व प्रकारचे आजार जे आहेत तर ते दूर होतात, शरीर सुदृढ आणि निरोगी बनते. अनेक प्रकारच्या रोगांवर त्याचा उपाय केला जातो. म्हणून घरातल्या सगळ्यांनी हा प्रसाद जो आहे तो अगदी थोडा थोडा का होईना पण खायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढी प्रत्येकाने उभारायची आहे. माझ्या मते गुढी जी आहे तर ते प्रत्येकजण आपल्या घराच्या इथे मुख्य दाराजवळ किंवा खिडकीमध्ये आपण उभारतच असतो. नसेल तुम्ही उभारत तर नक्की उभारा. बघा त्यापासून वाईट काहीही नाही होणार नाहीये, ही चांगलीच गोष्ट आहे. तर मी तुम्हाला बघा यासोबतच आपण जे गुढीला प्रत्येक गोष्टी बांधतो तर त्याचं सुद्धा मी तुम्हाला महत्त्व सांगते. तर वरती जो कलश असतो तर कलश म्हणजे यशस्वीचे ते प्रतीक आहे. त्यानंतर लिंबाचा पाला जो आपण बांधतो ते आरोग्याचं प्रतीक आहे. यानंतर आपण जो फुलांचा हार बांधतो ते मांगल्याचं प्रतीक आहे. साखरेच्या गाठी, साखरेची माळ आपण जी बांधतो तर ते माधुर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर आपण जी साडी लावतो गुढीला किंवा जे वस्त्र आपण लावतो तर ते वैभवाचं प्रतीक आहे. त्यानंतर वेळूची काठी हे सामर्थ्याचं प्रतीक आहे. त्यानंतर गुढीच्या खाली आपण पाटावर सुपारी ठेवायची आहे तर ते संकल्पयुक्त सुपारी आपल्याला तिथे ठेवायची आहे. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे, नारळ हे सिद्धीचं प्रतीक आहे. आणि त्यानंतर हळद कुंकू आपल्याला त्या गुढीला लावायचं आहे तर ते म्हणजे सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि ज्या पाटावर आपण गुढी उभारतो तर ते स्थैर्याचं प्रतीक आहे.
असं प्रत्येक गुढीला आपण ज्या ज्या गोष्टी लावतो त्या गोष्टींचं हे महत्त्व आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला लावूनच गुढी उभारायची आहे. अगदी सोप्या या गोष्टी आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी बांधूनच तुम्हाला गुढी उभारायची आहे. तर नक्की सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुढी उभारा आणि गुढीपाडवा हा अतिशय शुभ दिवस आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक दिवस आहे, त्यामुळे न विसरता न चुकता सांगितलेल्या गोष्टी करा. तुम्हाला नक्की हे नवीन वर्ष जे आहे ते अगदी भरभराटीचं जाईल. आणि यासोबतच स्वामींची सेवा करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा. रामनवमीपर्यंत तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ जमला तरी एक पाठ करा. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा आहे. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.